कट तर झालाय. हम्म मस्त मस्त तळून झालेत, म्हणजे थोडेसे लालसर करायचे, कुरकुरीत पण चांगले झालेत. मंडळी, आपण परवा फणस काढायला गेलेलो. आपले दोन तीन फणसाची झाडं आहेत, तर तिकडे आपण फणस काढायला गेलो. आणि ह्या वर्षी ना पाऊस पण खूप लवकर चालू झाला आणि आपला जो फणस आहे तो फणस आहे तो जूनच्या मिडला किंवा मग एंडिंगपर्यंत किंवा जुलैच्या एंडिंगपर्यंत पण त्याच्यावरती फणस असतात. पण आपण ह्या वर्षी फणस तर खायला आपल्याला भेटले नाही, मग शिडी घेऊन आपण गेलो आणि ते त्या झाडावरती चढून फणस काढले. आणि फणस काढले तर ते आपल्याला वेफर बनवायचे होते, म्हणून ते फणस काढून आणले मेहनत करून, आणि त्याचीच ही सगळी पूर्णपणे रेसिपी असणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आपण आता आपल्या खाली फणसावरती गेलेलो आणि फणसावरून ना दोन तीन असे मोठे फणस तयार काढून आणले, ते आता फोडून घेऊया. आणि फणसापासून वेफर वगैरे बनवतात ना, तर ह्या वेळेला आपल्या कच्च्या फणसाचे वेफर बनवायचे आहेत. हा फणस आहे, मस्त मोठी साईज आहे, पण ह्याला चीक पण भरपूर असणार आहे. कोयती आहे, पहिलं हाताला तेल लावून घेऊया, नाहीतर मग चीक काय जाणार नाही. कोयतीला पण थोडंसं लावून घेऊया. ठीक आहे, मोठा फणस आहे, कट तर झालाय. हे बघा, घरी बघा, पहिला त्याचा चीक पुसून घ्यावा लागणार आहे.
शक्यतो ना कच्च्या फणसाचेच वेफर बनवतात, जास्त थोडासा तयार असला पाहिजे. जर पिक्का असेल ना, खूप जास्त तयार असेल मग ते गरे नरम पण पडतात. आपण चीक वगैरे व्यवस्थित पुसून घेऊया. आणि कच्च्या फणसाला चीक भरपूर असतं म्हणून हाताला जास्त तेल लावून घ्यायचं. बस. कच्चा फणस कापायला मेन हे आहे रे. बस. आता ह्याची ना आपण हे कापून तर घेतलेत, तर वरची पाव सेपरेट करून घेऊया. आणि हे जे वेफर्स आहे ना, वेफरचा काम आहे तो किचकट आहे, खूप जास्त किचकट आहे. हाताला चीक तर लागतोच आणि वेळ खाऊ पण भरपूर आहे. एक एक गरा सेपरेट करायला लागतो आणि मग त्याच्यामधल्या ज्या आटल्या आहेत त्या आटला पण सेपरेट करायला लागतात. ही पाव अशी काढावी लागते. हे बघा, असं जर एक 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 आपल्याला सेपरेट करून घ्यावे लागते. बघतो, हे नाही असे गरे आपल्याला काढून घ्यायला लागतील. आणि मग पुन्हा हे जे हे जे पाती आहेत ना गऱ्यांच्या, त्या पण सेपरेट कराव्या लागतील. आणि ह्याच्यामध्ये आतमध्ये ही आटूळ असते ना, ती पण काढायची आहे. त्यामुळे खूप किचकटवाला काम आहे, वेळ पण भरपूर जातो. त्यामुळे सुरुवातीला तर पहिले आपण गरे आहेत ते गरे पटापट पटापट काढून घेऊया. आता आपण जवळजवळ इकडे तीन फणस फोडून घेतलेत आणि तीन फणसाचे हे एवढे आपल्याला हे सुभर गरे आपण काढून घेतलेत. पण आता अजून वेळ जाणार आहे बरंच, त्याच्यातल्या आटला काढायच्या आहेत बाहेर. आणि जे ह्याला आहेत ना पाती आहेत ह्या, त्या पाती पण सेपरेट करून घ्यायच्यात आणि मग नंतरला कट करून छोटे असे स्लाइस करतात ना बारीक, तसे करायचे आहेत. त्याच्यानंतरला मग ते तळायला घेणार. एवढी मोठी प्रोसेस असते हे तळलेले गरे म्हणजे वेफर बनवायला. पण जी जी त्याची जी टेस्ट लागते ना ते एकदम सुंदर होत लागते, म्हणजे एकदम भारी होते टेस्ट.
तर आता एक दोन तीन पाव आहेत, ते पटापट काढून घेतो आम्ही. आता आपण जवळजवळ तीन फणस फोडले आणि तीन हे कच्च्या फणसांचे हे आपण गरे काढून घेतलेत. तर गरे काढून झाल्याच्या नंतर ना ह्याची ह्याच्यामध्ये जी आटला असतात ना ह्याच्यामधल्या, तर ती आठूळ पण काढून घ्यायची आणि मग असे कट करून घ्यायचे आहेत. तर आता हे ह्याच्यामध्ये आठूळ आहे बघा, ते आता काढून घेतो. हे असं कट करायचं आणि हे बघा, ही आठूळ आहे, ही काढून घ्यायची. आता ही ही जी साल आहे ही साल तर जाईल, खराब होईल, पण ही जी आठूळ आहे ना हिची आपण भाजी करू शकतो. आणि बघ हे असे व्यवस्थित भाग काढले ना ह्याचे, तर मग आणि ह्याचे मग स्लाइस करायला व्यवस्थित भेटतात आपल्याला. हे असे स्लाइस करून घ्यायचे. आपण आटलं काढले आहेत आणि आटलं काढल्याच्या नंतरला ना हे आतमध्ये बघा हे आटलाची साल असते, तर ती साल पण राहिली नाही पाहिजे. आणि ह्या गऱ्याला ज्या पाती असतात ना तर त्या पाती पण काढून टाकायच्या, नाहीतर मग जेव्हा आपण ते गळे गरे आहेत ते तळायला घेतो ना, फ्राय जेव्हा करतो तर तेव्हा कडूपणा येतो. त्याच्यामुळे हे सग-, सगळ्या व्यवस्थित असं काढून घ्यायचं. आणि हा पुढचा भाग थोडासा कट करायचा आणि मग इकडून असं व्यवस्थित स्लाइस करून घ्यायचं, कट करून घ्यायचे. असे एवढे सारे हे घमेलभर आहेत आणि अजून तिकडे आहेत, ते सगळे आपल्याला कट करायचे आहेत. आणि थोडासा हा किचकटच काम आहे, वेळ पण खूप जातो, पण जेव्हा हे वेफर बनतात ना तर ते टेस्टला एकदम भारी असतात. गरे पण बारीक केलेत आणि आता तळायला पण आणलेत. हे बघा एवढे आहेत. ओके, आणि इकडे कढई आहे. हम्म सावकाश टाकावे लागतं तर. हे बघा आई गरे तळायचं काम करते आणि इथे आपण काही गरे तळलेत पण. हे बघा आणि आवाज बघा, पूर्ण कुडकुडीत. हे बघा, है ना, मस्तच वाटतं तर. हम्म भारी झाले तर. हां, आता थोडासा मिठाचं पाणी टाकायचं आणि मिठाचं पाणी टाकल्याच्या नंतर ना काळजी घ्यायची आहे, नाहीतर मग उडू शकतो, आग बाहेर पण येते.
फडका दे.
मस्त मस्त तळून झालेत आणि एवढे असे ब्राऊन करायचे, म्हणजे थोडेसे लालसर करायचे, कुरकुरीत पण चांगले झालेत. तर आपण आपल्या फणसावरून दोन तीन कच्चे फणस काढलेले आणि त्या कच्च्या फणसाचे ना वेफर केलेत. हे बघा, कलर पण बघा किती मस्त आला आणि पूर्ण कुरकुरीत झालेत. आता एक खाऊन बघतो. हम्म, भारी लागतात, एक नंबर लागतात. तर तुमच्याकडे जर फणस असतील ना तर तुम्ही या फणसाचे अशी पण ही रेसिपी करू शकता, म्हणजे असे वेफर करा आणि तळल्याच्या नंतर ना लगेच पॅकिंग करून ठेवायचे, मग जेणेकरून ते नरम होणार नाहीत. तर आता आम्ही हे पॅक करून ठेवू, म्हणजे आपल्याला पुढचे पाच सहा महिने आरामात फणसाचे वेफर पण खायला भेटतील. तर असा ओव्हरऑल पूर्णपणे हा व्हिडिओ होता आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आणि या तळलेले फणसाचे गरे खायला वेफर हम्म भारी. चला.